रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
चंदनाचे हात पायही चंदन परिसा नाही ही न कोणी अंग, दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. जगद्गुरु तुकोबारायांचा एक अत्यंत महत्त्वाचा असा हा अभंग आहे. या अभंगाद्वारा जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराया संतांची महिमा तुमच्या आमच्या समोर सांगतायत. जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगातून चार उपमेनं संतांची महिमा सांगितलेली आहे. संतांची महिमा आपल्याला चार उपमेनं सांगतायत. तुकोबारायांनी प्रारंभामध्ये चंदनाची उपमा देऊन संतांची महिमा गायलेली आहे. संतांची महिमा सांगत असताना तुकोबाराय चार उपमा देतात. त्यामध्ये पहिली उपमा जगद्गुरु तुकोबारायांनी दिली ती चंदनाची. प्रस्तावनेत वेळ घालवण्यापेक्षा उपमा काय, ते उपमा अलंकार म्हणजे काय, कशा पद्धतीनं द्यायची काय, आपण सगळी ज्ञात मंडळी आहात. पण चंदनाची उपमा तुकोबाराय संतांना देतात का हो? कारण चंदनामध्ये काही गुण आहेत आणि ते गुण संतांशी सादृश आहेत. म्हणजे काय, चंदनाचा पहिला गुण आहे की चंदनाला सुगंध आहे. सुगंधानं ओतप्रोत भरलेलं चंदन आहे. सुगंधानं ओतप्रोत भरलेलं चंदन आहे. जसा चंदनाला सुगंध आहे, सर्वांगी सुवास परितो उगला नर आहे. आता पुढचं आहे ते पुढं चिंतन करू, पण सर्वांगी सुवास हे चिंतन आपल्याला आत्ता पाहिजे. सुगंधाने भरलेलं जसं चंदन आहे तसं संतांच्या जीवनाला सुद्धा सुगंध आहे. मग महाराज, आमचा एक प्रश्न आहे तुम्हाला. चंदनाला जसा सुगंध येतो, चंदनाच्या झाडीजवळ गेलं की सुगंध आम्हाला दरवळतो, चंदन कुठं उगाळलं असेल तर वास येतो. पण आम्ही बऱ्याच संताजवळ बसलो, आम्हाला कधी काही वास आल्याचं दिसलं नाही. आता तो वास जरी नसला तरी चंदनाचा दुसरा एक प्रकारचा म्हणजे संतांचा एक प्रकारचा सुगंध आहे, तो म्हणजे कीर्तिरूपी सुगंध. चंदनाचा सुगंध काय करतो? शिवारात कुठंतरी चंदन एखाद्या बांधावर असतं, पण त्याचा सुगंध मात्र सर्वत्र शिवारभर दरवळतो. तसं संत आपल्या भारत देशाच्या कुठल्या तरी एखाद्या खेड्यात राहतात, पण त्यांचा कीर्तिरूपी सुगंध मात्र समग्र विश्वभर दरवळतो. किती दरवळतो हो? विश्वभरच नव्हे, वैकुंठातही त्यांचा कीर्तिरूपी सुगंध आहे. तुकोबाराय वर्णन करतात, उभारीला ध्वज तिन्ही
लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही उभारिला ध्वज तिघे लोकावरी, उभारिला ध्वज तिघे लोकावरी,
उभारिला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारिला ध्वज तिन्ही लोकावरी.
ऐसी चराचरी कीर्ती जाती, कीर्ती जाती. ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. ऐसी चराचरी कीर्ती जाती, कीर्ती जाती. ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
उभारिला ध्वज तिन्ही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती ज्यांची. चंदनाला जसा सुगंध आहे तशी संतांचा कीर्तिरूपी सुगंध तिन्ही लोकांमध्ये दरवळत राहतो. महाराज, संतांच्या कीर्तीचा सुगंध आहे. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, या हे भूमंडळा माझी कीर्ती, उभयलोकी कीर्ती सोहळा मान. <clears throat> या दृष्टीनं संतांचा सुगंध सर्वत्र, चंदनाला सुगंध आहे आणि संतांना कीर्तिरूपी सुगंध आहे. संतांची कीर्ती ही किती अलौकिक आहे. ज्ञानोबारायांनी स्वतःचं वर्णन केलेलं आहे एका ठिकाणी. ज्ञानोबाराय असं म्हणतात, माझ्या श्रीगुरूंनी माझ्या आत्मलिंगाची एका ठिकाणी स्थापना केलेली आहे. 12 ज्योतिर्लिंग आहेत तर ते सिद्धच आहेत, पण माझ्या सद्गुरुनाथांनी माझ्या आत्मज्योतिर्लिंगाची स्थापना इंद्रायणीच्या पवित्र तीरावरती अलंकापुरीमध्ये केलेली आहे. आता हे लिंग आहे, लिंगावर गळती बांधायची पद्धत असते. ते गळती नावाचं प्रकरण आहे, त्याच्यात आलेला विषय आहे सगळा. ज्ञानोबाराय म्हणतात ते माझ्या आत्मलिंगावर स्थापना झाली की एक बीजमंत्र द्यायची पद्धत आहे. मूर्ती स्थापना झाली की बीजमंत्र द्यावा लागतो. तर माझ्या श्री गुरुरायांनी श्री विठ्ठल हा बीजमंत्र दिलेला आहे आणि मला <clears throat> अलंकापुरीमध्ये इंद्रायणीच्या तीरावर स्थापन केलेलं आहे. आणि माझ्यावर जी गळती बांधलेली आहे ती गळती म्हणजे कीर्तिरूपी गळती आहे आणि त्यातलं जळ चंद्र सूर्य असेपर्यंत निर्झर वाहत राहणार आहे, म्हणजे ही कीर्ती.
ज्ञानोबारायांनी वर्णन केलेलं, आदी आत्म ज्योतिर्लिंगा प्रती लावियला घटू, स्थावरिले माया वस्त्रलिंगावरी प्रविष्टू, आसन तपन नामध्वनी इंद्रिया केले सपाटू, हळूहळू गळती गळे गळू लागले सकळ. त्यात एक चरण खूप गोड दिलेला आहे ज्ञानोबारायांनी, निवृत्ती सखा माझा दीन दयाळ श्री गुरु, निवृत्ती सखा माझा
निवृत्ती सखा माझा दीन दयाळ निवृत्ती सखा माझा.
अलंकापुरी स्थापियले, दिधला विठ्ठल उच्चारो, अलंकापुरी स्थापियले.
अलंकापुरी स्थापिले दिधला विठ्ठल अलंकापुरी स्थापिले.
आ समाधी जीवन माझे वरी आजान वृक्ष तरू, समाधी जीवन माझे.
समाधी जीवन माझे वरी अजान समाधी जीवन माझे.
जववरी चंद्र सूर्य तववरी कीर्ती घटू स्थिरू, हळूहळू गळती गळे गळो लागले सकळ, हळूहळू गळती गळे.
जवरी चंद्र सूर्य तवरी कीर्ती घाट हळूहळू गळू लागली सकळे, हळूहळू गळती गळे.
ज्ञानोबाराय वर्णन करतात, निवृत्ते सखा माझा दीनदयाळ श्री गुरु. म्हणजे मग त्यांनी केलं काय? अलंकापुरी स्थापियले, दिधला विठ्ठल उच्चारू, समाधी जीवन माझे वरी अजान वृक्ष तरू.
दिधला
आणि ज्ञानोबाराय सांगतात, जववरी चंद्र सूर्य तववरी कीर्ती घट स्थिरू. हा कीर्तिरूपी सुगंध संतांचा सर्वत्र दरवळत राहतो. का दरवळतो? सर्वत्र का दरवळतो? कारण कीर्तिमुख त्यांचे नारायण, तयाच्या गुणाची लेणी लेवू.
नारायण आपले
स्वतः भगवान या संतांची कीर्ती गात गात सर्वत्र भ्रमण करत राहतात आणि त्यामुळं संतांचा कीर्तिरूपी सुगंध सर्वत्र दरवळतो. जसा चंदनाला सुगंध हा एक गुण आहे, तसा संतांचा गुण आहे. संतांकडेही सुगंध आहे, तो कीर्तिरूपी सुगंध आहे. चंदनाचा दुसरा एक गुण आहे शीतलता. चंदन शीतलता देतं.
तापली चंदन निववितो कुडी. ताप आलेल्या ते पूर्वीच्या काळामध्ये किंवा आताही नागेडा होतो बघा, काय नागिन म्हणतात, नागवेडा म्हणतात, सगळ्या अंगात दाह होतो, उष्णता होते. जुनी लोक म्हणायचे जरा चंदन लावलं म्हणजे थंड होईल. चंदन ही शीतलता देणारा पदार्थ आहे. चंदन शीतलता देतो. तुकोबाराय तर वर्णन करतात, तुका म्हणे कडे करावे शीतळ, ऐसे जाती बळ चंदनाचे.
करावे तापलिया तेला बावन चंदन, बुंदे एक क्षण शीतळ करी, बुंदे एक क्षण शीतळ करी.
क्षण
तापलिया तेला बावन चंदन, बुंदे एक क्षण करी,
बुंद एक क्षण शीतळ, बुंद एक क्षण.
क्षण शीतळ करी.
तापलिया तेला 52 चंदन. इथं 52 चंदन म्हणजे ओरिजिनल चंदन, जसं 52 कशी सुवर्ण म्हणतो तसं अगदी जे मलयागीर चंदन आहे ते चंदन उकळत्या तेलाच्या कढईत जर थेंबर टाकलं तर बुंद एक क्षण शीतळ करी. तुका म्हणे कडे करावे शीतळ, ऐशे जाती बळ चंदनाचे. इतकी शीतलता या चंदनामध्ये आहे. उन्हाळ्यात जास्त गरम होऊ लागलं म्हणून जर ओरिजिनल चंदन उगाळून कपाळ भरून लावलं, उन्हाळ्यात सर्दी होते महाराज. चंदनाची ही शीतलता आहे. चंदन शीतलता देतं. संत शीतलता देतात का हो? देतात महाराज. चंदन शीतलता देतं शरीराला, पण संत शीतल करतात मनाला, सूक्ष्म देहाला. तुका म्हणे रजकनू, तुका म्हणे निवे तनू रजकनू लागता. त्रिविध तापाची झाली,
झाली बोळवण,
त्रिविध तापाची झाली बोळवण,
त्रिविध तापाची झाली बोळवण,
त्रिविध तापाची झाली बोळवण.
देखिल्या चरण वैष्णवान,
देखिल्या चरण वैष्णवांचे, देखिल्या चरण वैष्णवांचे.
त्रिविध तापाची झाली बोळवण. निळोबरायचं एक प्रमाण आहे, शीतळ झालो पावन झालो तुमच्या लागलो निज चरणा. याचा अर्थ काय? संत आपल्या दारात आले किंवा संतांच्या चरणाला आपल्या संतांच्या चरणाची प्राप्ती आपल्या जीवनात झाली की शीतलता येते. देहाची शीतलता येईल अथवा नाही, पण शांतिरूपी शीतलता आल्याशिवाय राहत नाही. आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा, फिटला पातकांचा थारा.
शांतीचा वारा
कळी काळाशी धाक दरारा. नामदेवराय वर्णन करतात. याचा अर्थ काय आहे? शांतिरूपी शीतलता संत आपल्याला देतात. कसं आहे, चंदन जे आहे की नाही, शरीराचा ताप घालवण्यात समर्थ आहे, पण मनाचा ताप घालवायला ते समर्थ नाही. आणि मनातच जर ताप होत असेल, मनस्ताप म्हणतो आपण त्याला.
मनाच्या तळमळे चंदने अंग पोळे, चंदने अंग पोळे, चंदने अंग पोळे.
मनाच्या
मनाच्या तळमळे चंदने ही अंगपोळे. ज्ञानोबाराय वर्णन करतात एका विरहिणीमध्ये, चंदनाची चोळी माझे सर्वांग पोळी. का बरं पोळी? चंदन कसं काय तप्तता द्यायला लागलं? कारण आम्हाला हा जो ताप आहे हा चंदनानं मिटायचा नाहीच. तो कोबऱ्याची एक विरहिणी आहे. अरे माझा स्वर लागतो का नाही की आता? नका काही उपचार माझी या शरीरा,
नका काही उपचार माझी या शरीरा,
करून सहावे मज बहु होतो उबारा,
करून सहावे मज बहु होतो उबारा.
मनोजन्य व्यथा वेध झाला अंतरा,
मनोजन व्यथा वेध झाला अंतरा.
लव करी आणा तुम्ही
नंदाचिया कुमरा, लव करी आणा नंदाचिया कुमरा, करी आणा नंदाचिया कुमरा,
तुम्ही वेशिया तुम्ही
प्राण वल्लभा, सखिया वेशिया तुम्ही प्राण वल्लभा,
तुम्ही प्राण वल्लभा,
तुम्ही
माझा मुद्दा फक्त एवढाच आहे, मनोजन्य व्यथा. आणि मनोजन्य व्यथा असल्याचा परिणाम, नका काही उपचार माझी या शरीरा करू तेवराय करू, नका काही उपचार माझी या शरीरा करू का न सहावे मज बहु होतो उबारा. काय हो, आम्ही तर चंदन लावतोय राधा मैयाला, सगळ्या अष्टसखी म्हणू लागले मी तर चंदन लावते तुला. ती म्हणली मनोजन्य व्यथा वेध झाला अंतरा. आमची जी जखम आहे ती अंतरंगातली जखम आहे, त्याला वरचं चंदन काय करणार आहे. पण ते तेव्हापासून पद्धत आहे. व्यथा जरी मनाला असली तरी उपचार शरीरालाच आहे. म्हणून तर लग्नाच्या आधी हळद लावतात. आता ती व्यथा मनाची आहे आणि ती हळद वर अंगाला लावून काय उपयोग आहे त्याचा, असो आता काय
अनुभव.
पण सांगण्याचा अर्थ असा आहे, मनोजन्य व्यथा वेध झाला अंतरा. चंदन हे अंतरातला ताप नाहीसा करू शकत नाही, शरीराचा ताप नाहीसा करू शकेल, पण संत मात्र इतके समर्थ आहेत की अंतरंगातला ताप नाहीसा करू शकतात. पाप ताप दैन्य जाय. काल शास्त्री बाबांनी तापाचा विषय सांगितलेला आहे, मी सांगत बसायची गरज नाही. पापम तापम च दैन्यम च ग्नंती संतो महायशा. हे तर संतांचं म्हणजे पौरुष आहे, महायश आहे की पापम तापम च दैन्यम च तिन्ही गोष्टी एकाच ठिकाणी जातात, हे की नाही. म्हणून चंदन शीतलता देणं हा त्याचा गुण आहे, संतांचा गुण आहे शीतलता देणं. चंदन शरीराला शीतलता देतं. तापली चंदन निवविते कुडी, पण त्रिगुण तो काढे संत संग, अशी संतांची महिमा आहे. म्हणून चंदनाची उपमा तुकोबाराय देतात. वेळेचा अभाव आहे, नाही तर एक एक कीर्तन होईल, हा एक एक विषय आहे एवढा. आणि पुढं तुकोबाराय अजून एक आपल्याला चंदनाच्या गुणाचा विचार करायचा आहे, तो म्हणजे चंदन स्वतः सुगंधी आहे, पण स्वतः सुगंधी होऊन निवांत राहत नाही, भोवतालच्या येणाऱ्या सगळ्या वृक्षाला सुगंधी करतो. त्या दिवशी बाबा प्रमाण म्हणाले होते की सभोवती तरुवर चंदन,
सर्वांगी सुवास परितो उगला न राहे, सर्वांगी सुवास परितो उगला न राहे, सभोवती चंदन तरुवर करीत जाये, सभोवती चंदन तरुवर करीत जाये,
सर्वांगी सुहास परी उगला न राहे,
सर्वांगी उगला न राहे, सभोवती चंदन तरुवर करीत जाये, सभोवती चंदन तरुवर
सर्वांगी सुवास परितो उगला न राहे. स्वतः सुगंधानं तर ओतप्रोत भरलेला आहे, परंतु उगला न राहे, उगच राहत नाही. मग करतो काय? सभोवती तरुवर चंदन करीतची जाये. महाराज वर्णन करतात की भोवताली येणाऱ्या वृक्षाला तो चंदन करतो. शास्त्री बाबांनी चंदन येते बोरी व्यापिली याच्यावर विचार करताना विचार मांडलेला आहे. अजून थोडा आपण रिव्हिजन करू आपण त्याच्यावर. तर चंदनाच्या संगतीत येणाऱ्या झाडाला चंदन झाडं ठेवत नाही, चंदन बनवतं. असे अनेक प्रमाण आहेत. अचेतन काष्ठ सर्वथा नाथ महाराज, चढे देवब्राह्मणांची या माथा, त्याचे अर्थपडे श्रीमंता, राजे ही तत्वता वंदिते. हे चंदनाच्या संगतीत आलेल्या झाडाचं वर्णन आहे नाथ महाराजांनी केलेलं. वास्तविक पाहता चंदनाच्या संगतीत म्हणजे आता ते मलयागिर पर्वतामध्ये चंदनाची झाडी आहे आणि त्या झाडीमध्ये एखादी चुकून जर येडी बाबळ बुरी पुन्हा बेसरम आणि वेळू नाही बरं का, कारण हे दोन झाडं चंदनाच्या संगतीत बदलत नाही. तुका म्हणे वेळू चंदना संगती कायती असती जवळीके, तैसे अमंगळ अधमाचे चित्त वमनती हित करुणी सांडे. तुकोबाराय म्हणतात ते त्यांच्यासाठी नाही हे प्रमाण. पण बुरी असू द्या, बाभळ असू द्या, नवे नवे कडुनिंब असू द्या, तो चंदनाच्या संगतीत आला तर किती पूज्य होतो. थोडा विचार आपण जर करायचा झाला, नाथ महाराजांनी भावार्थ रामायणामध्ये नंदीग्रामाचं वर्णन केलेलं आहे. आणि त्या नंदीग्रामाचं वर्णन करताना नंदीग्रामाची अवस्था कशी झाली चंदनाची उपमा देऊन सांगितलं. मलयागिरीचे ठाई चंदनाची झाडी पाही, चंदनाची झाडी पाही, तेने डोंगर सकळही केला लवलाही चंदन, आपण नाही तेथे गेला, नाही उपडोनी आणिला, पण अंगवात वरून गेला, तेने गिरी केला चंदन. नाथ महाराज असं सांगतात, चंदनाची तिथं झाडी आहे, तिथं एखादं बुरीचं बाबळीचं कडुलिंबाचं झाड उगवतं, पण उगवल्यापासून त्याला अखंड संगती कोणाची आहे? बोला की चंदनाची आहे. त्याचा परिणाम असा होतो, त्या बुरी बाबळीचा सुद्धा वास चंदनासारखा यायला लागतो. मला एवढ्यात थांबायचं नाही, जरा पुढे जायचं आहे. मग होतं काय, हे चंदन तोड करणारी लोक चंदनाबरोबर बुरी बाबळीचीही लाकडं तोडतात, त्याच्याही आतला गाभा काढतात, चंदनाच्या लाकडात तो मिसळून देतात आणि बाजारात विकायला येतो. पण त्याचा सुगंध इतका यथायोग्य चंदनासारखा असतो. तुम्ही आम्ही चंदनाचे तसे पारखीच माणसं सोडा, त्याच्यामुळे आपण चंदन घ्यायला जातो. चंदन समजून कधी कधी चंदनाचं वास लागलेलं कडुलिंबाचं बुरी बाबळीचं खोड घेऊन येतो, सानावर उगळतो, स्वतःच्याही मस्तकाला लावतो आणि देवाच्या मस्तकावर.
चंदनाच्या वासे तरू चंदन झाले स्पर्शे, तरु चंदन झाले स्पर्शे, तरु चंदन झाले स्पर्शे.
चंदनाच्या वासे तरू चंदन झाले स्पर्शे, तरू चंदन झाले स्पर्शे, तरू चंदन झाले स्पर्शे.
तरु चंदन
तुकोबाराय म्हणतात चंदनाच्या वासे तरू चंदन झाली स्पर्शे. नुसतं स्पर्शानं चंदन झाली म्हणजे काय झालं? कुठल्या तर जळणात जायची ही लाकडं, कुठल्या तरी दरवाजे खिडक्या व्हायच्या कामाला यायची ही लाकडं, पण आज देवाच्या मस्तकावर जाऊन बसायचं सौभाग्य यांना प्राप्त झालं का? दुर्बळ लाकुडे देव माथा,
दुर्बळ लाकुडे देव माता, दुर्बळ लाकुडे देव माता.
चंदनाच्या संगे पालटती झाडे,
चंदनाच्या संगे पालटती झाडे,
चंदनाच्या संगे पालटती झाडे,
चंदनाच्या संगे पालटती झाडे,
चंदनाच्या संगे पालटती झाडे.
दुर्बळ लाकुडे देव माथा,
दुर्बळ
लाकुडे देव माता, दुर्बळ लाकुडे देव माता.
दुर्बळ लाकुडे देव माथा.
साठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.